जय महाराष्ट्र मित्रांनो, पोलीस भरती आता निघते, पण आपल्याला काय करायचंय, शंभर दिवसाचं नियोजन करायचंय. पण त्याचं कसं असतंय, प्रत्येक विद्यार्थ्याचं एक वेगवेगळं नियोजन असतं डोक्यामध्ये. नाही मला येत्या नव्वद दिवसामध्ये माझं एवढं चॅलेंज आहे, एकशे वीस दिवसापर्यंत मी एवढं एवढं टार्गेट ठेवतोय. तर मित्रांनो तुम्हाला एक टार्गेट सांगतो आणि ते टार्गेट आपलं अचीव कसं करायचंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी पहिल्यांदा एक गोष्ट सांगणार आहे की मित्रांनो, जे जे विद्यार्थी मागच्या वेटिंगला होते किंवा वयाने कमी वय होतं त्यामुळे राहिले किंवा एक दोन मार्कांनी वेटिंगला होते, एक एक मार्काने ग्राउंडला राहिले, लेखीला चांगले मार्क चांगले मार्क घेत होते पण ग्राउंडला एक मार्क कमी पडला, त्यामुळे मेरिट फेल झाला, त्यामुळे त्याला लेखीच देता नाही आले. अशा विद्यार्थ्यांसाठी पहिल्यांदा मी गाईड करणार आहे, पण व्हिडिओ खूप महत्वाचा आहे मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ हलक्यात घेऊ नका, पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे फक्त, पण पाच मिनिटांमध्ये तुम्हाला मी खूप जबरदस्त माहिती देणार आहे. पंचेचाळीस प्लस ग्राउंड आणि नव्वद प्लस लेखी म्हणजे झाले किती, एकशे पस्तीस टोटल. आता एकशे पस्तीसला बी पोरं भरती होत नाही, वेटिंगला पडत त्यात एकशे तेहतीस चौतीस मार्क पडले तरी पोरं पोलीस होत नाही, एकशे पस्तीसच्या पुढे मेरिट जायला लागले मित्रांनो. त्यामुळं संख्या लय वाढलेली आहे पोलीस भरतीला, बरोबर का नाही? संख्या जशी वाढेल तशी पोरं अभ्यास जास्त करतात, ग्राउंड डबल डबल काही खात्यात, काही टुचितात आणि पडतात ग्राउंड पंचेचाळीस प्लस पडण्यासाठी, बरोबर का नाही? कारण की त्यांना माहिती आहे मार्केटमध्ये पोलीस भरती करणारे विद्यार्थी लय उतरले त्या मैदानामध्ये. टिकायचं म्हणल्यावर युनिक काहीतरी केलं पाहिजे. युनिक म्हणजे डोक्यावरती उड्या मारता तुम्ही हातावर चालाय बघसान, तसं नाही मित्रांनो. युनिक म्हणजे स्मार्ट वर्क करण्याची तुम्हाला गरज आहे मित्रांनो. येत्या शंभर दिवसामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमच्या त्या चोवीस तासामध्ये मित्रांनो काय काय करायचंय समजलं का? ते चोवीस तास आपल्याला वायाला घालवायचे नाही, आठ तास तर आपल्याला झोपच घ्यायचे, पण उरलेल्या सोळा तासामध्ये काय नियोजन करायचंय. पण उरलेल्या सोळा तास हे पूर्ण पोलीस भरती, पोलीस भरती, पोलीस भरती, पोलीस भरती. ते चोवीस तासामध्ये तुम्हाला आठ तासाची झोप सांगितली, सोळा तास उरले, आणि ते सोळा तासातले जर तुम्ही आठ तास पूर्णच्या पूर्ण अभ्यासाला दिले तर उरतात किती मित्रांनो, दुसरे आठ तास उरतात. पण त्या त्या आठ तासामध्ये तुमचं सकाळचं दोन तास ग्राउंड गेले, तुमचं दोन तास उरकायला जेवणा खावणाला वगैरे उरले चार तास. चार तासामध्ये बाबा तुम्हाला काय हुक्की बिक्की आले, गेला एखादी चक्कर मारायला आला गावामध्ये किंवा कुठेतरी झॅक्या मारायला गेला कॉलेजला, ठीक आहे, ते चार तास गेले. पण सकाळचे दोन तास ग्राउंडचे आणि हे आठ तास, हे दहा तास आपल्याला चोवीस तासापैकी आपल्याला हे दहा तास आपल्याला इथं घालवतेच घालवायचे. पण जर तुम्ही संध्याकाळी जर ग्राउंड करत असाल तर संध्याकाळचा तुम्हाला एक तास ग्राउंडला द्यायचा आहे. पण संध्याकाळी एक तास काय करायचं, नुसतं मला पंचेचाळीस प्लस मार्क घ्यायच्यात, पण नुसतंच पळायचं नाही मित्रांनो. नुसतंच पळून तुमचा स्टॅमिना वाढणार नाही. थोडक्यात ग्राउंड बद्दल तीस सेकंद तुम्हाला माहिती देतो. शंभर मीटर वाढवायचं मला आठवड्यातून दोन ते तीन वेळा जिम केली पाहिजे, लेग वर्कआउट केला पाहिजे, डाएट व्यवस्थित केला पाहिजे, हेल्थ वर्कआउट केला पाहिजे. हे चालेल शंभरचं. गोळ्यासाठी पण सेम जिम वर्कआउट केला पाहिजे, डाएट व्यवस्थित केला पाहिजे, बास एवढंच करा गोळ्यासाठी. जर तुमचं गोळ्याने शंभर मीटर कोणाचं चांगलं असेल, लईतले सोळाशे मीटर मुलं चांगलं पळतात, पण गोळ्याला सेल्फ प्रॅक्टिस लागते आणि शंभर मीटरला खतरनाक. आपल्याला एक इव्हेंट नाही, आपल्याला तीन तीन इव्हेंट आहे, शंभर मीटर गोळाफेक आणि सोळाशे मीटर, तीन इव्हेंटला नडायचं आपल्याला, समजलं का? हा काय किरकोळ खेळ नाहीये, नाहीये, समजलं?
आणि तुला वाटत नाही मास्तर सांगतं पण व्हिडिओ कुठं बघायचा, तर मित्रांनो आपण गोळा फेकचे, डाईटचे, शंभर मीटर जिम वर्कआउटचे, जिम जर नसेल तर ग्राउंडवर काय वर्कआउट करायचं आहे मित्रांनो, ते सगळं मी व्हिडिओमध्ये दिले. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हिडिओच्या ते जाऊन चेक करा, मी मस्तपैकी टाकून देतो. गोळ्याचा व्हिडिओ, परत शंभर मीटरचा व्हिडिओ, जिमचा वर्कआउट काय करायचं, डाईट खाया पायाचं काय खायचं काय, एवढं काय तुम्हाला लाखा मोलाचं सांगत नाही मित्रांनो, जे घरामध्ये आहे तेच खायला सांगतोय. आता लईतले अंडी घ्यायला लागते, तेवढं तर तुम्ही घेऊ शकता आपल्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्य करण्यासाठी. मास्तर तुम्ही आता चोवीस तासाचं नियोजन सांगितलं, पण पूर्ण आठवड्याचं किंवा पूर्ण दिवस काय रुटीन घ्यायचं? तर मित्रांनो सकाळचं ग्राउंड झालं तुमचं, समजा तुमचा रविवारी तुम्ही पण मस्त मोटिवेट झाले, मस्त पिक्चर बिक्चर भेटला, लई ताकद आली तुमच्या अंगामध्ये, पण सोमवार ते शनिवार रविवारपर्यंत काय नियोजन करायचं? समजा तुमचा पूर्ण बॅच पूर्ण झाले, पोलीस भर संपूर्ण अभ्यासक्रम झालेला आहे, पण तुम्हाला सत्तर मार्क पडतात, पण तो सत्तरचा स्कोर नव्वद पर्यंत नेण्यासाठी नेण्यासाठी सेल्फ स्टडी लय महत्वाची. तर काय सांगू तुम्हाला, मला मी वा वाचून करतोय, पाठ करतोय, पण लक्षातच राहत नाही. पण प्रत्येकाची स्ट्रॅटेजी वेगळी असते. काय करा, नुसतं घ्यायचं, नुसतंच वाच घ्यायचं, वाचायचं, घ्यायचं, वाचायचं, वाचून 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 ते आपल्या कानावरती पडतं सारखं सारखं, समजलं का? आणि ते आपल्या लक्षात राहतं. प्रत्येकाची स्ट्रॅटेजी वेगळी. ही माझी स्ट्रॅटेजी सांगितली पोलीस भरती करायच्या टायमाला, समजलं का? वाचून वाचून राहतं लक्षात. समजा तुझं मराठी व्याकरणची पूर्ण बॅच झालेली आहे, सोमवारी पूर्ण मराठी व्याकरण घ्यायचं, दहाला बसायचं, दोन वाजेपर्यंत फिनिश, वाचून उठायचंच नाही, हागण्या मुतायलाच उठायचं, बाकी उठायचंच नाही. वाचून काढायचा पूर्ण सिलेबस चार तासामध्ये होतो. मला माहिती आहे मोकार M P S C deep level, U P S C deep level तेवढा अभ्यास करायचा नाही, समजलं का? पोलीस भरतीला महत्वाचं काय, तुम्हाला अभ्यासक्रम कळून चुकलेला असणार आहे. मास्तर असेल मराठी ग्रामरचं तर त्याला त्या मास्तरला जाऊन शिकू विचारा की ह्या पुस्तकातलं महत्वाचं काय, नाही तर सरसकाट हाय मस्त पाचशे पेज मराठी ग्रामरचं पुस्तक, अहो पण मास्तर तुम्ही चार तासामध्ये येतात, तर मला चाळीस तास झाले तरी माझ्या मला वाचून व्हायना. महत्वाचंच पोलीस भरतीचं वाचायचं, डार्क अंडरलाईन हायलाईट करून ठेवायचं, ते ते महत्वाचं. चार तासामध्ये वाचून होतं. त्याच्यानंतर दोन ते तीन मस्त जेवायचा आराम करायचा, तीनला परत अभ्यासाला बसायचं. तीनला काय घ्यायचं, गणित घ्यायचे तीन टॉपिक, बुद्धिमत्ता घ्यायचे तीन टॉपिक, रविवारपर्यंत रविवारपर्यंत तीन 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 टॉपिक पूर्ण संपून जातात. ट्राय करून बघा. मराठीचं गणिताचं पुस्तक ओपन करा, बुद्धिमत्तेचं पुस्तक ओपन करा, तीन तीन टॉपिक जर रोज रोज सोडवले तर तुमचं रविवारपर्यंत पूर्ण टॉपिक फिनिश होतात. परत सोमवारपासून रविवारपर्यंत तेच तेच तेच, अरे बादशाह तयार व्हायचा, ऑप्शन सकाट पाठ, पान नंबर सकाट पाठ, सगळं तोंड पाठ, समजलं का? पण त्यासाठी चर्चा पण लागते. पाच सहा जण बसा बसायचे, कोणते सब्जेक्ट अवघड असतील, कोणते प्रश्न अवघड असतील त्याच्यावरती चर्चा करा. आणि आठवडाभर तुमचं हे रुटीन चालू झालं. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्या बोर्डाखाली किती अंधार आहे ते परीक्षा घेतल्यावर समजतं. सोमवारी काय करायचं मित्रांनो, आपला स्वतःचा डेमो घ्यायचा. तुमची तर कोणती अकॅडमी असेल किंवा काय असेल, आमच्या अकॅडमीमध्येच घेतो, पण कधी कधी पाऊस असतो, कधी कधी होत नाही. आता तुमचा वर्कआउट करा तुम्ही, कधी कधी पावसामुळे होत नाही.
पण मित्रांनो चालू ठेवा, काय ना काहीतरी व्यायाम चालू ठेवा. सोमवारचा स्वतःचा डेमो घ्या, बाबा मला पन्नास पैकी किती मार्क पडतात, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास किती मार्क पडतात ते टोटल ठेवा. त्याचा दर शनिवारचा एक शंभर मार्काचा पेपर सोडा मित्रांनो, मन लावा ना, नाही तर मग टाइमपासवर घ्यायचा तर तुमचा टाइमपास होऊन जाईल, त्याला काही वेळ लागत नाही टाइमपास व्हायला. तुमची टोटल किती येते? हा बाबा माझे आता टोटल एकशे वीस येते, मग ती एकशे पस्तीस चाळीस पर्यंत न्यायला मित्रांनो तीन महिने, समजलं का, नाईन्टी डेज हंड्रेड डेज हे खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे हे चॅलेंज तुम्ही शंभर दिवसा दिवसाचा तुम्ही याच्यामध्ये चालू ठेवा. पेपरला बाबा कोणते प्रश्न, कोणता टॉपिक मला अवघड जातो आणि तो तो टॉपिक समजा सरळ व्याजाचा आहे, सरळ व्याजाचा तुम्हाला मार्क पडत नाही किंवा चुकतो, तो तो टॉपिक तुम्ही मस्त जबरदस्त करून टाका. खास त्याच्या क्लास लावा, खास त्याच्या क्लास घ्या, त्याच्यावर फोकस करा. कसं असते, दहा जर टॉपिक असतात तर त्यातले दोन अवघड असतात, दहा तुम्ही आठ तर कराच, पण दोनचा एक सेपरेट अभ्यास करा. प्रत्येक वेळी परीक्षेमध्ये तुमचं काय चुकतं, जी के चुकतं, मराठी व्याकरण चुकतं, बुद्धिमत्ता चुकते, गणित चुकतं, हे हे बघा तुम्ही आपलं चुकतं काय आणि त्याच्यावरती भर द्या. ते सगळं भर भर भरून काढा. चोवीस तास या दिवसाचे आपल्याकडं, समजला का? चोवीस गुणिले शंभर दिवसाचं किती झालं येडी. हा हा विषय कसा आहे मित्रांनो, मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग असण्याचा. पोलीस भरतीला आपल्याला अभ्यास पण आहे, ग्राउंड पण आहे, काहीतरी डोक्यात हुक्की आली, लय राग आला, काहीतरी काहीतरी वेगळं करीत नाही बसायचं, शांत डोक्याने. संयमी माणूसच हा सक्सेस होतो. काय डोक्यात हुक्की आली, दोन दिवस लय पेटला, डोंगरावर जाऊन उड्या मारल्या, काय गिग्यातलं साल पडून छाताड सालाटलं, तोंड फुटलं, दात गेले घाशामध्ये अडकले तर बुक्यात टाकून मारून काढले, असं नाही. आगाऊपणा करायचा नाही, एक डिसिप्लिन ठेवायचं. सोमवारी ते रविवार शनिवारपर्यंत माझा हा व्यायाम झाला पाहिजे. सोमवार ते शनिवारी संध्याकाळी म्हणायचं, मागचं आठवायचं, बाबा हो मी सोमवार ते शनिवारपर्यंत प्रॉपर केले, मी चीट काय केलं नाही. डिसिप्लिन करायचं. मोटिवेशन एक दिवसाचं असतं, पण डिसिप्लिन हे पूर्ण एका आठवड्याचं असतं मित्रांनो. डिसिप्लिन ठेवायचं, डिसिप्लिन शिवाय तुमचं काहीच होणार नाही मित्रांनो. नाहीतर ते मोटिवेशन एका दिवसात तुमचं खतम, टाटा बाय बाय. तुम्हाला जर काहीच अडचणी असतील ग्राउंडबद्दल किंवा अभ्यासाबद्दल, मी मला कमेंटमध्ये तुम्ही सांगितलं पाहिजे की मास्तर ह्याच्या ह्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ लवकर बनवून टाका. मला ते तो जर टॉपिक मला जेन्युइन वाटला की हा बाबा मित्रांनो ह्याच्यावर खरंच एखादा व्हिडिओ झाला पाहिजे, शंभर टक्के मी लगेच व्हिडिओ बनवणार मित्रांनो. तुम्हाला ग्राउंडबद्दल लेखीबद्दल काय अडचण असेल ना, तो व्हिडिओ तुम्हाला गरज आहे त्याची, कशाची असू द्या मित्रांनो, ग्राउंडमधलं सगळं नॉलेज आहे आपल्याला. मी तुम्हाला नक्की त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला त्या म्हणजे इथून पुढे मी तुम्हाला तेच करत राहणार. पोलीस भरती म्हणजे आता एक तुमचं फोकसचं लक्ष, तुम्हाला एक मोटिवेशन आणि एक डिसिप्लिनची गरज आहे मित्रांनो, ते तुम्हाला मी पूर्ण देण्याचा प्रयत्न करणार. कारण की मी पण एक मी पण ॲथलीट आहे, मी पण पोलीस आहे, मी पण एक आता बॉडी बिल्डिंगची तयारी करतोय, मला पण डिसिप्लिन डिसिप्लिन माहिती आहे कसं चालायचं काही नाही. मेंटॅलिटी आपली खूप जबरदस्त ठेवायला लागणार ह्याच्यामध्ये. आता कसं आहे मित्रांनो, आणि काही काहींचं असतं डोक्यामध्ये की नाही नाही मला आहे ना अकॅडमी अकॅडमी काय लावायची नाही, मला गुरुनच प्रॅक्टिस करायची. तेही मार्गदर्शन मित्रांनो मी तुम्हाला पुढच्या एखादा व्हिडिओ करून मी दाखवणार आहे. पण मित्रांनो कसं असतं म्हणजे एक मी माझी अकॅडमी मी काही प्रमोशन करत नाही, अकॅडमी लावली ना चांगले वाईट लोक कळतात, हुशार आणि भिकारचोट पोरं कळतात, कोणत्या पोरांबरोबर राहायचं, कोणती मुलं हुशार आहे, कोणत्या मुलांसोबत वर्कआउट केला पाहिजे, कोणत्या ग्रुपमध्ये राहिलं पाहिजे, लायब्ररी सोबत कोणत्या मुलांबरोबर राहिलं पाहिजे, परीक्षेच्या प्रश्नांचं विश्लेषण कोणत्या पोरांबरोबर केलं पाहिजे, हुशार पोरं कोणती, कोणाबरोबर मैत्री करायची, हे सगळं कळतं मित्रांनो. अकॅडमीमध्ये पंधरा वीस विद्यार्थी टॉपर असतातच मित्रांनो, चांगल्या अकॅडमी सांगतो बरं का. तर मित्रांनो त्या विद्यार्थ्यांबरोबर ओळख होती, अभ्यासक्रम समजतो. ज्या ठिकाणी सहा महिने लागणार नाही तिथं तुमचं दोनच महिन्यात तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रम करतो, पोलीस भरती करते, सगळ्या गोष्टी कळून जातात. त्याच्यामुळं अकॅडमी म्हणजे लावायची असते, नसेल लावायचं तर मला काही घेणं देणं नाही. आयुष्य तुमचं आहे, तुम्हाला फी भरायची ते काय फी मी भरणार नाही मित्रांनो, समजलं का? काही विद्यार्थी फोन करतात, महेश सर तुम्ही एका व्हिडिओ म्हणले होते मध्ये म्हणले होते की गरीब विद्यार्थ्यांना तुम्ही मदत करणार. आप्पा मी मदत करतो, पण कोणाला ज्याच्यामध्ये क्वालिटी असेल त्याला. उगाच गाव गरीब तर अख्खा महाराष्ट्र आहे, येताना माझ्याकडं माझ्याकडलं आहे ते इकून मला कुठंतरी फाट्यावर बसायला लागेल मित्रांनो. हे बघा, मी पण तुमच्यासारखा साधा सरळ माणूस आहे, फक्त कोणाला तरी मदत करायची इच्छा असते, ज्याच्यामध्ये क्वालिटी असते, टॅलेंट असतं, पुढे जाऊन तो भरती होईल, त्याचं कुटुंब व्यवस्थित होईल आणि त्याचं लाईनला लागेल, असं हा एवढाच उद्देश दृष्टिकोन असतो आपला. आपल्याला काय कोणा फायदा नाही, उद्या त्याने मानाव नाही सांगितलं तरी मला काय घेणं नाही, पण ह्यो आहे बघणार, त्याचं सगळं लक्ष आपल्यावरती आहे, समजलं का? त्यामुळे देव बघतोय माझं, मी पण देव मला पण बघतोय, मी लबाड आहे का भिकार आहे का नालायक माणूस आहे, ते देवाला माहिती आहे आणि मला माहिती आहे, समजलं का? माणसाचे दाखवायचं तोंड वेगळं असतं आणि करायचं वेगळं, जिभा तोंड बी सगळं वेगवेगळं असतं, समजलं का मित्रांनो? त्याच्यामुळं कोण कसं ते सांगू शकत नाही. टॅलेंट असेल तर मी शंभर टक्के मदत करणार मित्रांनो, तेवढी जाणीव व्हावी तेवढा मी कर्म चांगलं करणार. जय महाराष्ट्र. काय अडचण वाटल्यास मित्रांनो मला कॉमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, मी व्हिडिओ करायचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.